ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
खासदार श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत इचलकरंजीत विविध कार्यक्रमांचं आयोजन, शिवसेना जिल्हाप्रमुख रविंद्र माने यांची माहिती. शिवसेना शिंदे गटाचे खासदार श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत सोमवार आठ जानेवारी रोजी इचलकरंजी शहरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले असल्याची माहिती शिवसेना जिल्हाप्रमुख रविंद्र माने यांनी दिली.
विविध विकास कामे आणि धार्मिक कार्यक्रमाच्या निमित्ताने खासदार श्रीकांत शिंदे हे इचलकरंजीत येत आहेत. सकाळी त्यांच्या उपस्थितीत कोल्हापूर नाका येथे शिवसेना शहर शाखेचे उद्घाटन, तेथून मोटरसायकल रॅलीने शिवतीर्थ येथे येऊन छत्रपती शिवाजी महाराज आणि स्टेशन रोडवरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात येणार आहे. राजीव गांधी सांस्कृतिक भवन येथे अनुकंपा तत्वावर महानगरपालिका सेवेत आलेल्यांना नियुक्तीपत्र प्रदान कार्यक्रमास ते उपस्थित राहणार आहेत. त्यानंतर गांधी पुतळा येथून पुरवठा कार्यालयासमोर संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थ्यांना मंजूर पत्राचे वाटप होणार आहे. पंचगंगा नदी तीरावरील वरद विनायक मंदिरात सुरू असलेल्या श्री एकशे आठ गणेश महायज्ञ कुंड या ठिकाणी भेट दिल्यानंतर झेंडा चौक येथील मातोश्री भवन या ठिकाणी हातकणंगले लोकसभा मतदारसंघात समाविष्ट विधानसभा निहाय कार्यकर्त्यांची आढावा बैठक होणार आहे. या सर्व कार्यक्रमासाठी खासदार धैर्यशील माने, खासदार संजय मंडलिक, राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर, आमदार प्रकाश आवाडे, माजी आमदार सुरेश हाळवणकर, आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, आमदार प्रकाश आबिटकर उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती जिल्हाप्रमुख श्री माने यांनी दिली. यावेळी शहर प्रमुख भाऊसो आवळे, प्रकाश पाटील, रवी लोहार, रवी रजपुते, वैशाली डोंगरे, रुपाली चव्हाण, दीपक पाटील आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.